ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अल्पवयीन विद्यार्थिनीशी गैरकृत्य, विश्रामबाग पोलिसांकडून शिक्षक ताब्यात. सांगली शहरातील MTES या शाळेत शिकणाऱ्या 7 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीशी गैरकृत्य करणाऱ्या शिक्षकास विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावर कारवाई करण्याचे काम चालू आहे.
MTES या शाळेतील शिक्षक संदीप प्रकाश पवार याने काल अल्पवयीन विद्यार्थिनीबरोबर गैरकृत्य करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात कलम 376, 354 आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अधिक तपास विश्रामबाग पोलीस करीत आहेत.
विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये MTS high school या शाळेमध्ये काल दिनांक 18/3/2024 रोजी 11 ते 11:30 वाजण्याच्या दरम्यान पहिलीमध्ये शिकणाऱ्या मुलीशी त्याच वर्गातील शिक्षकाने गैरवर्तन केल्याबाबत आमच्याकडे तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही पीडित मुलीच्या आईची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. यातील आरोपी शिक्षक यास ताब्यात घेतले असून त्यास कायदेशीर कारवाई करून अटक करीत आहोत. अधिक तपास महिला पोलीस अधिकारी PSI Bhopale madam करीत आहेत. आरोपी संदीप प्रकाश पवार हा त्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत आहे. त्याचं वय 41 आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.